लहानू बाबाचा चाले कायदा, लहानू बाबाचा चाले कायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, जगाच्या कल्याणा भरी वायदा, लहानू बाबा.
स्वर्गीय भाऊरावजी वानखेडे यांचे चिरंजीव आपल्यासोबत आहेत, तसेच आणखी वानखेडे कुटुंबातील एक व्यक्ती आपल्यासोबत आहे आणि डॉक्टर साहेब आहे, चौधरी साहेब. तर तिवरा या गावामध्ये जे चौकामधील आताच आपण तिथलं चित्रीकरण केलेलं आहे, चौकामध्ये एक मंदिर आहे लहानुजी बाबांचं आणि समोरासमोरच राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं सुद्धा इथे मंदिर आहे. आणि गुढीपाडव्याच्या दुसऱ्या दिवशी चैत्र महिन्यामध्ये इथे कार्यक्रम होत असतो, जन्मोत्सव साजरा केला जातो. तर दादा, सर्वात आधी तुमचा परिचय द्या, नाव सांगा.
अक्षय पुरुषोत्तम वानखडे.
मूळचे राहणारे तिवऱ्याचेच?
नाही, गोकुळ सर.
तीव्र तीव्रच.
कोणतं गाव आहे?
गोकुळ सर.
गोकुळसर आहे का?
हं, हं, हं.
रोहण्याजवळचं ते गाव आहे तुमचं मूळ, म्हणजे वडिलांचं?
मी इथे दत्तक आलो सर.
अच्छा, तुम्ही दत्तक म्हणून आहे.
हं,
तर तुमचे जे वडील आहेत स्वर्गीय भाऊरावजी वानखेडे, तर यांच्या भक्ती मार्गाबद्दल सांगा.
हं,
त्यांच्या पुढाकाराने हे मंदिर तुमच्या गावामध्ये स्थापन झालं. काही चरित्र बाबांचं तुम्हाला सांगितलं असेल त्यांनी, इथे त्या काळातले कोणते कोणते व्यक्ती येत होते, तर त्याबद्दलची माहिती सांगा.
हं. ते ज्यावेळेस बाबा वगैरे होते त्यावेळेस ते पायदळवारी करत होते.
हो, इथून असं काय?
इथनं समजा काही वेळेस कंडोनीपूर मार्गे, काही वेळेस ते समजा तो खडका मार्गे समजा, ते खडक्यावरून एक वेळ येताना त्यांना भला मोठा वाघ असा समोर आला.
हो हो हो, खडका मार्ग. हो, असं, बरं.
त्यांनी डोळे मिटले आणि लहानुजी महाराजाचं हे केलं, धावा केला.
दावा केला. हां,
तर थोडा वेळ ते तसेच राहिले, वाघ गायब झाला समजा.
बरं, असं काय, अदृश्य झालं.
ते समोर मग अदृश्य झालं.
बाबाजीनंच ते परीक्षा पाहासाठी म्हणा असं काही असावं, दर्शन दिलं असावं.
हा हा हा. हम्म. <laughs> हां.
बऱ्याचशा भक्तांना तसं दर्शन देत होते.
हं. त्यांची वारी महिन्यातून एक वेळा ते करतच होते समजा.
हो काय, न चुकता
हो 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 हो.
1 ते 5 तारखेच्या अंदर.
1 ते 5च्या दरम्यान.
असं तारखा होते का ठरलेल्या?
हां हो.
1 ते 5च्या अंदर.
हं.
असं म्हणजे
म्हणजे त्या 5 दिवसात घरी
हं.
ऋतुमान कोणताही राहो, ऊन वारा पाऊस कोणताही असला तरी काही हे नाही.
हो, हो. हो, हो, हो. नाही जाणं झालं तर कोणाला तरी पाठवत तरी होते.
असं काय.
हो, त्या दिवसावर.
वयाच्या कोणत्या वर्षी निर्वाण झालं त्यांचं? कोणत्या वर्षी जवळपास?
1914मध्ये का ते 14मध्येच आहे ना का?
नाही, 14
नाही, 12 का 14मध्ये.
मला 89ची झाली ना
2014.
हो, 2014मध्ये.
ते काय?
2014मध्ये.
त्यांचं वय झालं होतं जवळजवळ
हां.
असं काय.
85 की 90च्या दरम्यान नाही.
हं. हं.
म्हणजे त्यांना प्रचंड उत्साह होता बाबाजीच्या भक्तीचा.
हं. हो, हो, हो.
असं काय.
आता हे लहानुजी महाराजचा घरी पण कार्यक्रम असतो.
घरी पण करता
हां, रक्षाबंधन नाही, रक्षाबंधनच्या नंतर राहते तो समजा रक्षाबंधन झाल्यावर.
पुण्यतिथीचा? असं असं.
7 दिवसाचं तीर्थ
7 दिवसाचा तीर्थ.
घरी काय?
हो, घरी.
असं घरी सुद्धा कार्यक्रम राहते.
हां. हं.
आणि तो जन्मोत्सवाचा तुमचा सार्वजनिक होता.
सार्वजनिक असते तो.
हा.
हां.
तर मग हे तीर्थ राहते तर यावेळेस काही भोजन वगैरे असते का, प्रसाद वगैरे?
हां, जेवण वगैरे प्रसाद.
असं काय. जवळपास किती लोकांचा कार्यक्रम?
हां, 7 दिवस भजनाचा वगैरे कार्यक्रम पण राहते.
500-600.
हो काय.
हां.
म्हणजे घरी सुद्धा तुम्ही कार्यक्रम करताच बाबाजीचा.
हो, हां.
म्हणजे या निमित्तानं तुमच्या
नेहमी.
हं.
गावामध्ये दोन्ही कार्यक्रम होतेच.
हो, हो, हो.
एक सार्वजनिक स्वरूपात होते
हो.
हां, हां, हां.
मंदिरावर आणि यांच्या घरी होते
हां, हां.
हाय, पूर्वीपासूनच चालू आहे.
पूर्वीपासून, बाबाजी असतानापासून.
बाबाजी असताना.
ते म्हणजे सर्व पहिले सामूहिक भजन मंडळाकडून राहे, मग
हं. हं, हं.
हो हो.
ते बंद झाला. आता 10, 20, 25 वर्ष झाले स्वतःच करणं
हं.
हां.
चालू केला. म्हणजे एक भजन
असं काय.
हं.
मंडळ होतं ना आमच्या गावात, गुरुदेव भजन मंडळ.
हो हो. अच्छा.
येणार
या राजू.
असं बरोबर.
यायले काही अनुभव असन लहानुजी महाराजचे.
हो.
<laughs>
तर
हे त्याच मार्गातले समजा.
तुम्ही सुद्धा अतिशय स्वर्गीय भाऊरावजी वानखेडे ज्या पद्धतीनं भक्तिभाव भक्तिमार्ग त्यांना सापडला होता त्याच पद्धतीनं तुम्ही तरुण मंडळी सुद्धा लहानुजी बाबांच्या भक्ती मार्गात आहे आणि एक संघ होऊन बाबाजीचे कार्यक्रम करत असतात.
हं, हं. हो. हो, सगळेजण धावतात आमच्या इथे. हां.
फार चांगली गोष्ट आहे. आता अलीकडेच एक लहानू, तुम्हाला माहिती असेल की लहानुजी महाराज संस्थान टाकरखेडा येथे जे अन्नदान, गुरुदक्षिणा आणि गोसेवा ह्या ज्या योजना आहे त्या पूर्वपासून चालत आलेल्या योजना आहे.
हं. हं. हं.
त्याच पद्धतीने एक लहानू प्रसादालय नावाची एक भव्य दिव्य इमारत तिथे होऊन राहिली भक्तांच्या सुविधेसाठी.
हं.
तर मी प्रत्येकच मुलाखतीमधून सगळ्या भक्तांना असं एक आवाहन करत असतो की फुल नाही फुलाची पाकळी त्या उपक्रमासाठी सुद्धा आपण अर्पण करावी, जेणेकरून जाणाऱ्या येणाऱ्या दूरदूरच्या भक्तांची गैरसोय होणार नाही.
नाही केले आहे ना आम्ही अर्पण, फाडले आहे ना पावते.
हं.
बरं.
हो, तर तुम्हालाच म्हणून नाही, सगळ्यांनाच एक आव्हान असते की फुल नाही फुलाची पाकळी बा त्या उपक्रमासाठी जर आपला हातभार लागला, एवढेच फाडा का तेवढेच फाडा असं काही नाही.
हं. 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 हं.
कारण का बाबा जेव्हा होते तेव्हा पैसे काही ते मागत नव्हते.
हं. हं.
राष्ट्रसंतांनी सुचवलं तेव्हापासून का बाबा याचं काम आहे ना आपल्याला, तेव्हापासून ते पैसे पैशाला हात न लावता पेटीत ते पैसे टाकल्या जायचे राष्ट्रसंतांच्या म्हणण्यानुसार.
हं. हं. हं.
मोठा सांगून गेला बा, म्हणजे त्यांना म्हणायचे का तो सांगून गेला, अशी भाषा लहानुजी बाबांची होती.
हं. हो, त्यांची भाषा होती ते. <chuckles> हं, हं.
तर आज तुम्ही जे काही वानखेडे कुटुंबियातर्फे जे काही अनुभव सांगितले आणि तुमच्या घरी जो पुण्यतिथीचा कार्यक्रम होत असतो याबद्दल सुद्धा थोडक्यात माहिती सांगितली करिता मी तुमचा आभारी आहोत. जय गुरु, जय लहानुजी बाबा, समर्थ लहानुजी महाराज की जय.
की जय.
धामणगाव रेल्वे या गावाजवळ एक तिवरा नावाचं गाव आहे. तिथे श्री समर्थ लहानुजी महाराजांचे एक मंदिर आहे, सार्वजनिक असं मंदिर आहे. इथे वर्षातून एकच जन्मोत्सव साजरा केला जातो आणि दर दिवशी समर्थांची पूजा रोटेशननुसार केल्या जाते. आपल्यासोबत आहे डॉक्टर चौधरी साहेब आणि वानखेडे साहेब, दोघंजण आपल्यासोबत आहे. आणि हे समर्थ लहानुजी बाबांचं एक मंदिर, छोटंसं मंदिर आहे. त्या काळापासून लहानुजी बाबा असतानापासून या गावातील भक्तांना भक्ती आहे, भक्तिमार्ग या गावातील लोकांना सापडलेला आहे. लहानुजी बाबांनी त्यांच्यावरती तशी कृपा केलेली आहे. तर हेच ते मंदिर. रोटेशननुसार संपूर्ण आठवडाभर एक एक व्यक्ती बाबाजीची पूजा अर्चना करत असते आणि वार्षिक एक जन्मोत्सव इथे संपन्न होत असतो, साजरा केला जातो. अगदी गावातल्या तिवरा गावातील चौकामध्येच लहानुजी महाराजांचे गुरुबंधू राष्ट्रसंत तुकडोजी महाराजांचं प्रार्थना मंदिरसुद्धा आहे आणि आपल्यासोबत गावातील भक्त आहेत. हेच ते राष्ट्रसंतांचं प्रार्थना मंदिर चौकामध्येच आहे आणि अगदी आमना सामने सन्मुख बाजूला श्री समर्थ लहानुजी महाराज मंदिर आहे. दोन्ही गुरुबंधूचे एकमेकांवरती नजर आहे, नजरानजर असं हे तिवरा गाव. आणि या तिवरा गावामध्ये स्वर्गीय भाऊरावजी वानखेडे यांच्या पुढाकाराने या दोन्ही मंदिराची इथे उभारणी झालेली आहे या गावामध्ये. आणि राष्ट्रसंत तुकडोजी महाराज सोबतच श्री समर्थ लहानुजी महाराज दोन्ही मंदिर या गावामध्ये आहेत आणि भक्ती मार्गाला सर्व लोक आहेत.